laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांचं उपोषण जिथे सुरू आहे त्या समोरूनच मराठा समाजाची बाईक रॅली गेली. त्यावेळी घोषणाबाजी सुरू होती. त्यामुळे ओबीसी आंदोलक संतापले आणि त्यांनीही घोषणाबाजी सुरू केल्याचं पाहायला मिळालं. अंतरवाली सराटीमध्ये गेल्या पाच दिवसांपासून मनोज जरांगेंचं उपोषण सुरू आहे. दुसरीकडे अंतरवालीच्या वेशीवर म्हणजेच वडीगोद्रीत laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांचं उपोषण सुरू आहे. ओबीसी आंदोलक उपोषणाला बसलेत आणि त्यासमोरच रस्ता असल्यामुळं पोलिसांचा मोठा बंदोबस्त तिथे आहे. मात्र गेल्या दोन दिवसांपासून दोन्हीकडचे आंदोलक आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. घोषणाबाजी होतीये आणि टीका टिप्पणी सुद्धा होतीये. त्यावरून laxman hake हे संतापले आणि काय म्हणाले ते ऐका.
घोषणाबाजी झालेल्या आहेत, कसं बघता तुम्ही? वातावरण चिघळत चाललेलं आहे, काय आव्हान कराल?
बघा, आव्हान बघा, जरांगेंना आणि शासनाला ज्या भाषेमध्ये कळतं त्या भाषेमध्ये इथून पुढे ओबीसी बांधव, भटक्या विमुक्त जाती जमाती जशास तसं उत्तर देतील. आमच्या आंदोलनाच्या समोर येऊन, रॅलीने येऊन जर कोण घोषणाबाजी करत असेल, पर्यायी मार्गाचा पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिलेला असताना प्रशासनानं तरी सुद्धा आमच्या पेंडॉल समोरून, आमच्या मंडपासमोरून जर कोण घोषणाबाजी करत असेल तर आमची पोरं सुद्धा घोषणाबाजी करणार. साधं सोपं उत्तर आहे.
वादविवाद होऊ शकतो, सामाजिक सलोखा बिघडू शकतो किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो.
मग ओबीसीने ठेका घेतलाय का कायदा सुव्यवस्था पाळायचा? आणि जरांगेंना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करायची, घोषणाबाजी करायची, घरं जाळायची, झुंडशाही, मग आम्ही काही अन्याय सहन करायचा त्यांचा, असं अपेक्षित आहे का मुख्यमंत्र्यांना? आम्ही सुद्धा या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या जनगणनेत आम्ही पण आहोत ना, आम्ही पण आदिम आहोत. जरांगे जरांगेच्या काय बापाचा आहे का महाराष्ट्र, का मुख्यमंत्र्याच्या बापाचा महाराष्ट्र आहे? महाराष्ट्र अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे. त्यामुळं आम्हाला जर इग्नोर करणार असाल, आमची बातच ऐकून घेणार नसाल, आमच्या काय म्हणणं हे जर शासन दुर्लक्ष करणार असेल तर आम्ही जरांगे असो काय, मुख्यमंत्री असो काय, आम्ही जशास तसं उत्तर इथून पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात देणार.
तर अशा प्रकारे दोन्हीकडे आंदोलन सुरू असताना संघर्षही पाहायला मिळतोय. आता सरकार याकडे कधी लक्ष देणार, काय निर्णय घेणार ते पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat dot com.